राजा भाई आगे बढ़ो, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा शेतकऱ्यांच्या एकजुटीचा राजा भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
अलिबाग तालुक्यातील शहापूर धेरण परिसरात सिनारबन्स कारखान्यासाठी अद्याप भूसंपादन पूर्ण झालेले नसताना पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी 356 कोटीच्या निविदा काढण्यात आल्या होत्या. या विरोधात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटना खारेपाट विभागातील शेतकऱ्यांनी पुकारलेल्या आंदोलनाला यश आले आहे. या संपूर्ण निविदा प्रक्रिया रद्द करून नव्याने शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्याचबरोबर कुसुंबळे ग्रामपंचायत हद्दीतील 28 गावांना फिल्टर पाण्याची पाईपलाईन टाकण्याच्या कामाला एमआयडीसीने तात्काळ प्रशासकीय मान्यता देत 15 मे रोजी एमआयडीसी कार्यालयावर काढण्यात आलेला मोर्चा रद्द करावा अशी लेखी विनंती केली. त्यानुसार हा मोर्चा स्थगित करण्यात आल्याची घोषणा राजाभाई केणी यांनी केली आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, अलिबाग तालुका संघटक जीवन पाटील, शेतकरी संघटना खारेपाट विभागाचे सदस्य स्वप्नील म्हात्रे, मन्मय पाटील, मेघनाथ पाटील, प्रमोद पाटील, गणेश पाटील, संतोष पाटील, प्रदीप केणी, आदर्श पाटील, नाना खराडे, रघुनाथ पाटील आदी शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा मोर्चा स्थगित करण्यात आला असला तरी येथील नागरिकांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात सातत्याने लढत राहणार असल्याची ग्वाही शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी येथील नागरिकांना दिली आहे.
15 मे उद्या जो शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा MIDC कार्यालय अलिबाग येथे आयोजित केला होता आणि त्या मोर्चाचे मुद्दे म्हणजे शापूर धेरंड येथे होणारा जो प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पासाठी या विभागातील आमच्या नागोठणापासून नागोठणा, कुर्डूस, कुसुमला, श्रीगाव या ग्रामपंचायत हद्दीतून हजारो गावातून जी जलवाहिनी पाण्याची टाकण्यात येणार होती आणि ती पाण्याची लाईन जनतेला न विश्वासात घेता ती त्या लाईनीचा निविदा प्रदर्शित केली आहे आणि त्याचं एजन्सीसुद्धा फायनल केली होती आणि ते कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना विश्वासात न घेता किंवा कोणत्याही त्या जमीन संपादित न घेता, त्यामुळे आम्ही त्या एक मुद्दा आमचा तो होता. आणि दुसरा मुद्दा, जी पाण्याची लाईन जी गेल्या 82 साली जी टाकण्यात आली होती MIDCला म्हणजे RCFसाठी आणि तो बांधण येथे फिल्टरेशन प्लॅन्ट झाल्यानंतर तो फिल्टर पाणी अलिबाग RCF या सही ठिकाणी जाणार होता आणि ज्या शेतीतून जी लाईन गेली त्या शेतकऱ्यांना काय फिल्टरचं पाणी मिळत नव्हता. तो एक आमचा आंदोलनाचा महत्त्वाचा मुद्दा होता. आणि हे सर्व मुद्दे आम्ही जेव्हा 15 तारखेच्या मोर्चामध्ये इथे MIDC कार्यालयावर मोर्चा, आक्रोश मोर्चा काढून ज्या मुद्द्यांना आम्ही वाचा फोडणार होतो आणि त्यानंतर आज 14 तारखेला MIDCच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं आणि चर्चेसाठी बोलवून जो आमचा महत्त्वाचा मुद्दा की ज्या ग्रामपंचायतीनं फिल्टरेशन हे करून फिल्टर पाणी कसा मिळेल त्यासाठी आमचे जे प्रयत्न होते त्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे आणि MIDCच्या अधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात तो आम्हाला पत्र दिलं आहे आणि त्या कामाची आम्हाला प्रशासकीय मान्यतासुद्धा आज लेखी स्वरूपात दिलेली आहे. हा एक पाण्याचा मुद्दा आमचा सुटलेला आहे आणि जो निविदा जी पुढील जी पाण्याची लाईन किंवा त्या प्रक्रियेबद्दल जे निविदा काढण्यात येईल, त्यावेळेला संबंधित त्या त्या जनतेला किंवा तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि विश्वासात घेतल्यानंतरच ती पाण्याच्या टेंडरसाठी प्रक्रिया पुढे केली जाईल आणि जो शापूर धरण खाडीच्या शेतकऱ्यांना जो भाव दिला जाईल, त्याच भावासाठी त्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा करून शासनामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयावर मीटिंग घेऊन तो भाव ठरवला जाईल आणि ती निविदा प्रसिद्ध करण्यात येईल. आणि त्यामुळे हे सर्व झाल्यानंतर आम्ही आजचा मोर्चा, म्हणजे उद्याचा जो होणारा मोर्चा, आम्ही स्थगित करण्यात येतो आहे.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.